आपण बघत आहात Dpa News Marathi, शोध सत्य बातमीचा. विद्यार्थिनींनी सतत सतर्कता बाळगायला हवी, पोलीस निरीक्षक राजू पाचोरकर साहेब. मखमलाबाद मराठा विद्या प्रसारक समाजाचे श्री छत्रपती शिवाजी महाराज माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय मखमलाबाद येथे पोलीस रेझिंग डे निमित्त म्हसरूळ पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक राजू पाचोरकर साहेब हे बोलत होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी प्राचार्य संजय ढेरले सर होते, तर याप्रसंगी व्यासपीठावर उपप्राचार्य राजेंद्र गाडे, पोलीस हवालदार दीपक अरगडे, ज्येष्ठ शिक्षक अण्णासाहेब मुरकुटे, अनिल पगार हे उपस्थित होते. पोलीस आयुक्तालय नाशिक शहर यांच्या वतीने दिनांक दोन ते आठ जानेवारी दोन हजार चोवीस दरम्यान पोलीस रेझिंग डे सप्ताह साजरा करण्यात येत आहे. कार्यक्रमाचे प्रास्ताविक ज्येष्ठ शिक्षक अनिल पगार यांनी केले. त्यांनी पोलीस रेझिंग डे निमित्त विद्यार्थ्यांना सविस्तर माहिती दिली. प्राचार्य संजय ढेरले यांनी मान्यवरांचा शाल पुष्पगुच्छ देऊन सत्कार केला. म्हसरूळ पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक राजू पाचोरकर साहेब यांनी आपल्या मनोगतात विद्यार्थ्यांना अतिशय छान असे मार्गदर्शन केले. विद्यार्थिनींनी शालेय शिस्तीचे पालन करावे. पोलीस हे आपले मित्र आहेत. विद्यार्थ्यांनी घाबरून जाऊ नये, पण जागरूक राहा. अनोळखी व्यक्तीकडून खाण्याची कुठलीही वस्तू तसेच लिफ्ट घेऊ नये. संशयास्पद व्यक्तींपासून दूर राहावे. आपल्यावर काही अत्याचार होत असल्याची काही अडचण असल्यास पोलिसांची जर गरज असेल तर एकशे बारा हा टोल फ्री नंबर डायल करा. तुम्हाला दहा ते पंधरा मिनिटात पोलिसांची मदत मिळेल. ऑनलाईन व्यवहार करताना काळजी घ्या. ओ टी पी कुणाला सांगू नका. आपल्या आईवडिलांना, मोठ्या बहीण भावांना हेल्मेट, सीटबेल्ट वापरण्यास सांगा. सोनसाखळी चोर चोरी करणाऱ्या गुन्हेगारांपासून सतर्क राहायला हवे. विद्यार्थिनींनी आपल्याबरोबरच आपल्या कुटुंबातील सर्वांना ही माहिती द्या. विद्यार्थ्यांनी आपल्या आईवडिलांचे, शिक्षकांचे संस्कार विसरता कामा नये. कुठलेही चुकीचे पाऊल पडणार नाही याची काळजी घ्यावी. विद्यार्थ्यांनी सतत सतर्कता बाळगावी असेही त्यांनी शेवटी सांगितले. प्राचार्य संजय डेरले यांनी विद्यार्थ्यांना पोलीस रेझिंग डेचे महत्त्व सांगितले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन ज्येष्ठ शिक्षक अनिल पगार यांनी केले. कार्यक्रमास पोलीस हवालदार रमण लांडे, अंमलदार बलदेव राठोड, योगेश पगार, मुरली जाधव, ज्येष्ठ शिक्षक दिलीप सोनवणे, नितीन जाधव, भास्कर भोर, दयाराम मुठाळ, विजय थेटे, शिवनाथ हुजरे, सर्व शिक्षक वृंद, शिक्षकेतर कर्मचारी व विद्यार्थी उपस्थित होते. डी पी ए न्यूजसाठी प्रतिनिधी विकास पाटील, पेट्रोल.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच डी पी ए न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.